Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज सत्तावीस जुलै रोजी त्रेसष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं बुलढाण्यातील गर्द हॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शेकडो युवकांनी रक्तदान केलं. या रक्ताचा उपयोग जिल्हा सामान्य रुग्णालयातील गरजू रुग्णांना होणार आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस रक्तदानानं साजरा करण्यात येत असल्याची भावना आयोजन राजर्षी शाहू संस्थेचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी व्यक्त केली. यांसह बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. अपंग विद्यालय येथे विद्यार्थ्यांना फळवाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच शहरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, शिवसेनेचे नेते संदीप शेळके, तालुका प्रमुख लखन गाडेकर यांसह आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे नेते जिल्हाप्रमुख आदरणीय जालिंदरजी बुधवत यांनी विविध उपक्रमांचं, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करावं असं आवाहन केलेलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आदरणीय साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आजचं आयोजन कशा संदर्भात करण्यात आलं?
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस भावी मुख्यमंत्री आणि येणाऱ्या काळात तेच मुख्यमंत्री होतील या सह शुभेच्छा आम्ही त्यांना आज वाढदिवसानिमित्त देणार. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हाभरामध्ये रुग्णांना फळवाटप, वृक्षारोपण, शिवसेना पक्षप्रवेश या ठिकाणी संदीपदादा शेळके यांनी एक रक्तदान शिबिराचा मोठा कार्यक्रम ठेवला. अपंग विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना फळवाटप, संध्याकाळचं जेवण असे विविध कार्यक्रम आम्ही आज जिल्हाभरामध्ये ठेवले आणि या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही मुख्यमंत्री होण्याच्या पुन्हा या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.